आज आपण या ठिकाणी कामगार दिनानिमित्त आज त्यापूर्वी तत्पूर्वी मी आजच्या ह्या आदरणीय व्यासपीठांचा आभार मानतो. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. ह्या महाराष्ट्र कामगार दिनानिमित्त आपण ह्या ठिकाणी वडार समाज प्रतिष्ठान जे आहे, महाराष्ट्र मजूर शिल्प प्रतिष्ठान यातर्फे जो हा कार्यक्रम होतो, ह्या कार्यक्रमाला मला ही तिसरी वेळ आहे. हा कार्यक्रम अत्यंत चांगला होतो. ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या वडार समाजातील जे गुणी लोक आहेत, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कुठले तरी कुठल्या ना कुठल्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे, अशा लोकांचा सत्कार होतो, हे खरंच कौतुकास्पद आहे. ह्या माझ्या ह्या मी शासकीय सेवेत असताना ह्या ज्या लोकांचा आपल्या समाजातील लोक फार हे आहेत, क्वचित भेटतात, परंतु इथे ह्या मंचावर इथे आल्यानंतर माहीत पडते की आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर असे गुणी लोक आहेत की ज्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मी सर्वांना ह्या मंचातर्फे मी त्यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. मी माझ्या काळेवाडी ज्येष्ठ नागरिक संघाचा कार्याध्यक्ष म्हणून मी इथे कार्यरत आहे. त्याच्यातर्फे मी सर्वांचं अभिनंदन करतो, ह्या प्रतिष्ठानचं अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.